लागवार मराठी साठी फरक नाही पडत मला सगळ्या माहिती असं नाही बोल मी तुम्हाला मला तो इन्शुरन्स पाहिजे नंतर कुठं कमाटा पाहिजे का नाही बदलून बोला मला मी खाली उभा माझी गाडी पण आपण घेतली मी गेटच्या बाहेर मला कमाशा करायचा नाही त्याला खाली पाठवा ईर्षेत काय संबंध ईर्षे तुम्ही मला बोललाय त्याला मराठी माफी मराठी माफी माफी नाही माझी मला फरक पडत नाही कोणत्या राज जावळे मी आता सिग्मा आय टी पार्क कंपनी जवळ आलोय एका मुलीला जबरदस्ती कामावरती कामावरती रुजू करून घेत होते की

माझ्याकडे दोन्ही रेकॉर्डिंग मी तुला इन्सिस्ट केलं मराठी तुला एक तर सगळ्यात तुम्ही महाराष्ट्रात कामं करता तुम्हाला मराठी आली पाहिजे तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे नाही केला ठीक आहे मी तुला एन्सीएस केलं का मराठीत बोलायला मी तुला एन्सीएस केलं का मराठीत बोलायला तू मला का सांगतो हिंदीत बोल तुझं खातोय मी तू बोललास तू बोललास आता सर बोलतो तुझी उदय पाहिजे पडू काम तुझा आता हा कसला रे भाई तू कोरी बोलतो मी भाई आहे भाई आहे कोणतं गोवंडीचा कुठं गोवंड राहतो तू गोवंडी समजलं ना त्याची जी भाषा आहे ना मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला सगळ्यांना आहे ना हा मला अरे भाई नाही रे भाई ऐसे नाही हिंदी मे बोल हिंदी में बोल ही भाषा बोलते आता बोलाय बघतोय अरे दा माणसा समजलं मी तो अशी बोलत होतो का नाही निर्बी तुरेशी तू कधी बोलला सांगायची मी माझी ओळख सांगतोय मी एक माझ्या पक्षाचं नाव सांगतोय मी एका मुलीसाठी फोन केलाय आणि याला एवढं मुली राहतो सिनियर कोण येत सिनियर कोण आहे सिनियर कोण येत राहुल बोल तुम्ही तो बघा ह्या माणसाची दहशील वगैरे पोरीला घाबरतात याच्या कंप्लेंट टाकत नाहीत कोरी मला सोबत बोलले की कंप्लेट बॉक्स आहे तर कोरी बोलतो की घाबरतो मीला असे माझे तुम्ही कामाला ठेवले तर आमच्या मुली आई बहिणी सुरक्षित आहेत का शफिक रफिक का शफिक मला जातीवर जायचं ना मला भाषेवर जायचं सगळे कामं करतात सगळे पोट भरतात मुलगी मुलगी असते मराठी असतो किंवा अमराठी असो हिंदू असो का हिंदू नसतो मुलगी मुलगी असते जर तुमच्या कंपनीत काम करायला ना मुलींना भीती वाटत असेल ना तर बंद आणि निका बाहेर आणि मुलीला कसली पाहिजे मी थांबू इथं खाली भेटू मला दाखवलं बायगी नाही अरे तू मला बोलतोय तू मला बोलतोय उद्धवानी माझी माझे दाखवतो मी त्यांना दाखवली मला कसलं नाही स्टेशन मी येतोय दोन मार मला काय वाकड करतात मी अख्खोरी बोलतो समोर जय हिंद जय महाराष्ट्र मी अमृत महाराज जावळे मी आता कंपनीमध्ये कंपनी दाखव तुमच्या कंपनी कंपनीमध्ये मी आमच्या टिग्यातील एक मुलगी माझी मानलेली बहीण वेदिका धुपावकर ती या कंपनीमध्ये कामाला होती कामाला आहे तिच्या काय मेडिकल इन्स्टिट्यूटमधून रिझाईन देण्याचा प्रयत्न केला परंतु टीम लीडर यांनी रिझेग्नेशन तिचं रिजेक्ट केलं काही कारण नसतं मुळात कंपनी पॉलिसीनुसार आपण कोणत्याही एम्प्लॉयला जबरदस्ती थांबू शकत नाही कंपनी नुसार तो नोटीस पीरियड सर्व करून जॉब करू शकतो अगा राईट नोटीस बेड सर तरी पण रिजेक्ट केलं मी विचारण्यासाठी टीम लिडरला फोन केला असता त्यांनी माझ्याशी उर्मड भाषेमध्ये बोलून मला हा माणूस बोलतो की तुम्ही हिंदीमध्ये बोला हिंदी बात करू हा उर्मड प्रकार महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे तुम्ही परप्रांती येतात कामं करतात पोट भरतात भरा पण तुम्ही आमच्या भाषेवरती आमच्या माणसाने तो उडायला लागलात तर कान फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही साहेबांनी सांगितलं लाईव्ह कॅमेरा मी फोडायचं नाही नंतर ते करता मी करल पण आता हा माणसाने मराठी माणसाची मराठी भाषेची माफी मागणार बोल तुझं नाव सांगून बोल माझं नाव मोहम्मद शफीक आहे माझी पण चुकी चुकीच आहे माफ करा असं काय चुकी झाली तुझी मी तुम्हाला हिंदी मध्ये सांगते बोलते बोलणार त्यासाठी मी तुझा माझी माफी मराठीचा आदर करणार मराठीचा आदर मराठी माणसाचा आदर करणार किंवा भारतातल्या सगळ्या भाषांचा आदर करायचा साहेब ठाकरेंची माफी माग असं कायद्या माफी मागतो आणि मला तुम्ही सांगा तुमच्या कंपनीमध्ये बहिणी मुली आई सुरक्षित असते काम करायला हे तुम्ही बोलायचं द्या मला की आमच्या कंपनी असं कोणता प्रकार होणार नाही त्यापुढे कंपनीत असलं कोणत्या प्रकार होणार नाही आणि सगळेच सुरक्षित असतील बस माझा कोणाशी वाद नाही माझा कोण वैयक्तिक दुश्मन नाही जेव्हा प्रश्न आपल्या आई बहिणीचा असतो मराठी भाषेचा असतो आम्ही पेटून उठतो बस मी तर थांबतो आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र